नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आजची घटना आहे बिहार राज्यातील मोतीहारी जिल्ह्यातील एक शांत पण रहस्यमय गाव बेलवाडी. हे गाव मोतीहारीपासून अवघ्या अकरा किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे. लहानसं पण निसर्गरम्य असं हे गाव, जिथल्या लोकांचा मुख्य व्यवसाय शेती आहे. दिवसभर उन्हातान्हात राबणारे शेतकरी आपल्या कष्टातून घर चालवतात आणि रात्री थकून भागून घरात परततात. गावातले काही जण मात्र पूर्णपणे वेगळ्या दुनियेत हरवलेले असतात. हे असे काही रिकामटेकडे तरुण जे गावभर मोबाईल हातात घेऊन फिरताना दिसतात. ना जबाबदारी, ना उद्दिष्ट. त्यांचे आईवडील शेतात घाम गाळतात आणि हे मात्र मोबाईलवर इंटरनेटच्या आहारी गेलेले असतात. या आधुनिक मोहजालामुळे अनेक तरुणांच्या मनात विकृती आणि वासना जागृत होताना दिसतात. मोबाईलवर अयोग्य गोष्टीमुळे कमी वयातच शारीरिक आकर्षणाचं व्यसन लागणं ही या काळाची सर्वात मोठी शोकांतिका ठरली आहे. अशाच या बेलवाडी गावात राहणारा एक तरुण टुनटुन कुमार. टुनटुन वयाच्या अवघ्या अठरा ते एकोणीस वर्षाचा. अंगाने सडपातळ, चेहऱ्यावर अजूनही लहानपणाची छटा, पण डोळ्यात मात्र एक अस्वस्थ चमक. तो ना शाळेत जायचा ना कोणतं काम करायचा. आई वडील शेतात खपून थकून जात, पण टुनटुन मात्र संपूर्ण दिवस मोबाईलमध्ये गुंतून बसायचा. अजून लहान आहे, हळूहळू सावरतो असं म्हणत पालक त्याला काही बोलत नसत. पण कोणाला ठाऊक होतं की या निर्दोष दिसणाऱ्या शांत मुलाच्या मनात हळूहळू एक अंधारमय विचार रुजू लागला आहे. साहजिकच टुनटुन आपल्या काही टपोरी आणि उद्दाम मित्रांसोबत गावभर रिकामटेकडा फिरत असायचा. कधी एखाद्या झाडाखाली बसून मोबाईलवर गेम खेळायचा, तर कधी गल्लीतल्या कोपऱ्यावर बसून सोशल मीडियावर अश्लील व्हिडिओ पाहत वेळ वाया घालवायचा. हळूहळू या सगळ्यांचं त्याला घातक व्यसन लागलं. त्या व्हिडिओमधील दृश्यांनी त्याच्या अविकसित मनात वासनेचा जाळं पेटवला. त्याची नजर आता स्त्रियांच्या देहावर फिरू लागली. निरागस नजरेचं रूपांतर वासनेच्या चटक्यांनी भरलेल्या नजरेत झालं. टुनटुनच्या घराजवळच त्याचा चुलत भाऊ देवानंद राहत होता. देवानंद हा मेहनती शेतकरी होता. सकाळी लवकर शेतात जात असे आणि संध्याकाळी थकलेला परतायचा. त्याची बायको म्हणजेच टुनटुनची भावजई घरातील सर्व काम सांभाळायची. स्वयंपाक, पाणी भरणं, जनावरांची देखभाल आणि घर सांभाळणं सगळं तिच्या खांद्यावर होतं. बहुतेकदा देवानंद आणि त्याचे आई वडील शेतात गेल्यावर ती घरी एकटीच राहायची. अशा वेळेस काही लागलं तर ती सहजपणे टुनटुनला बोलवायची. नात्यानं तो तिचा दीर आणि वयानं अजून लहान, त्यामुळे तिला काही गैर वाटत नव्हतं. हळूहळू त्यांच्यात संवादात ओळख निर्माण झाली, मैत्री वाढली आणि टुनटुनलाही तिच्याशी बोलायला आवडू लागलं. पण वेळ गेल्याने टुनटुन लहान राहिला नव्हता. त्याच्या मनात आता वासनेचा ज्वालामुखी उफाळून येत होता. त्याला आता त्याची भावजई एक साधी स्त्री न वाटता भोग्य वस्तू वाटू लागली. तिच्या भरलेल्या देहाकडे तो वाईट नजरेनं पाहू लागला आणि तिच्या प्रत्येक हालचालीतून तो अर्थ शोधू लागला. त्या विचारांनी पछाडलेल्या टुनटुनने तिच्या घरात वारंवार जाण्याचं निमित्त शोधायला सुरुवात केली. कधी पाणी आणायचं असं म्हणून तर कधी गावच्या बातम्या सांगायच्या नावाखाली तो तिच्या जवळ राहण्यासाठी कोणतंही कारण शोधायचा.
हळूहळू तो तिच्या घरी जाऊन गप्पा मारत जास्त वेळ थांबू लागला आणि त्याच्या मनात एक अंधारमय विचार आकार घेऊ लागला. तिनंही त्याच्या नजरेतील बदल ओळखला. सुरुवातीला ती सावरून वागू लागली. त्याच्यापासून थोडं लांब राहण्याचा प्रयत्न केला. पण टुनटुनचं वागणं दिवसेंदिवस अधिक जवळीक दाखवणारं होतं. त्याच्या नजरेत, बोलण्यात आणि हालचालीत एक वेगळं आकर्षण स्पष्ट दिसत होतं. सुरुवातीला तिला ते अस्वस्थ करणारं वाटलं, पण हळूहळू तिच्या मनातही एक अपरिचित ओढ निर्माण झाली. तिनं पाहिलं, दमून भागून घरी परतणारा नवरा फारसं लक्ष देत नव्हता, पण हा तरुण दीर मात्र नेहमीच तिच्याकडे लक्षपूर्वक पाहत असे. काळाच्या ओघात संवाद वाढत गेला, नजरा भेटू लागल्या आणि त्या नजरेतून एक निशब्द भावना आकार घेऊ लागली. दोघेही आता एकमेकांच्या सहवासात अधिक वेळ घालवू लागले. आणि मग एका क्षणात त्या दोघांच्या आयुष्यात मर्यादेची रेषा पुसली गेली. त्यांच्या आयुष्याचा तो क्षणिक मोह पुढे जाऊन एका अपराधाची बीज रोवून गेला. दोघांनाही नात्याचा विसर पडला आणि रोज शरीरसुख घेऊ लागले. तिचे भरलेले शरीर पाहून तो वेडापिसा झाला. तो तिच्यावर तुटून पडला. त्या तरुणाचा जोर पाहून ती सुख सागरात बुडून गेली. वासनेमुळे दोघांना कशाचेही भान राहिले नाही. दोघांतील प्रेम प्रकरण दिवसेंदिवस भरत गेले. हळूहळू गावात कुजबूज वाढू लागली. त्यांच्यात काहीतरी वेगळं चालू आहे. गावातील प्रत्येक गल्ली चौकात त्यांच्या नावाची चर्चा होऊ लागली. छोटंसं गाव, लोकांचं एकमेकांच्या आयुष्याकडे बारीक लक्ष, त्यामुळे ही गोष्ट लपवणं अशक्य झालं होतं. देवानंदलाही आता शंकेचं कीड लागलं. सुरुवातीला त्याने अफवांकडे दुर्लक्ष केलं, पण बायकोच्या वागण्यातला बदल आणि टुनटुनचं सतत घराभोवती फिरणं पाहून त्याचा विश्वास ढळू लागला. एके दिवशी त्याने दोघांनाही स्पष्ट शब्दात समजावलं, लोक काय म्हणतील, थोडं अंतर ठेवा. पण बेभान झालेल्या त्या दोघांनी कुणाचंच ऐकलं नाही. त्यांचा मोह, त्यांची आसक्ती आता विवेक हरवून बसली होती. देवानंदचे प्रयत्न वारंवार अपयशी ठरले. त्याने अनेकदा विनंती केली, रागावलाही, पण उपयोग झाला नाही. शेवटी मनातील संताप ज्वालामुखीसारखा फुटला. त्याच्या डोळ्यापुढे आता फक्त विश्वासघातच दृश्य होतं आणि त्या वेदनेतून त्याच्या मनात उगम झाला एका भयानक विचाराचा. देवानंदने मनाशी ठरवलं, हा अपमान आता मी सोसू शकत नाही. टुनटुनला जिवंत ठेवायचं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने टुनटुनला शेतात बोलावलं. सूर्य तळपत होता, वारा स्थिर होता आणि शेतात एक भयानक शांतता पसरली होती. टुनटुन आला तेव्हा देवानंदने शेवटचा प्रयत्न केला. थांब, अजूनही वेळ गेली नाही. माझं घर उद्ध्वस्त करू नको. तो थरथरत म्हणाला. पण टुनटुनने नजरेत नजर घालत ठाम आवाजात उत्तर दिलं, मला तुझ्या बायकोबरोबर प्रेम आहे. मी तिला कधीही सोडणार नाही. तो शब्द ऐकून देवानंदच्या छातीत काहीतरी तुटलं. आता त्याचं शहाणपण हरवलं. त्याचं जग काळं झालं होतं. कारण त्याच्या बायकोने देखील त्या रात्री शांत आवाजात कबुली दिली होती, माझं टुनटुनवर प्रेम आहे आणि मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही.
देवानंद हादरला. त्याच्या आयुष्याची पायाभरणीच जणू कोसळली. तो निशब्द झाला. नजरा थंड आणि मनात उफाळणारा संताप आणि सुडाचा वादळ. त्याला काहीच सुचत नव्हतं. फक्त एक विचार मनात घुमत होता, आता शेवट करायचाच, आपली बदनामी होईल. या भीतीने देवानंदने काही दिवस शांत राहणं पसंत केलं. तो बाहेरून जरी स्थिर दिसत होता, तरी आतून त्याच्या मनात सूड आणि अपमानाचं वादळ घोंघत होतं. त्या दिवसातच शेजारच्या गावात मोठी जत्रा भरली होती. देवानंदने टुनटुनकडे पाहून सहज विचारलं, चल जत्रेला जाऊया, थोडं मन मोकळं होईल. टुनटुनला काही संशय आला नाही. तो उत्साहाने तयार झाला. संध्याकाळच्या वेळी दोघेही बाईकवर बसून जत्रेकडे निघाले. वाटेत हवा शांत होती, रस्त्यावर फारसं कोणी नव्हतं. चालता चालता देवानंद म्हणाला, माझ्याकडे थोडं ड्रग आहे, थोडं घेणार का? टुनटुनला ते एक नवीन अनुभव वाटला आणि तो लगेच तयार झाला. देवानंदने बाईक थांबवली. दोघंही रस्त्यापासून थोडं आत ऊसाच्या शेतात गेले. तेथे देवानंदने त्याला ड्रग दिलं आणि काही वेळातच टुनटुन पूर्णपणे नशेच्या तंद्रीत गेला. क्षणभर शांतता होती, पण पुढच्याच क्षणी देवानंदने खिशातून लोखंडी रॉड बाहेर काढला. त्याच्या डोळ्यात आता माणुसकी नव्हती, फक्त एक सुडाचा ज्वालामुखी. त्याने एकच वार केला, मग दुसरा आणि तिसरा. प्रत्येक प्रहारात त्याच्या मनातील अपमान ओसंडून वाहत होता. थोड्याच वेळात सर्व काही संपलं. टुनटुनचा देह निष्प्राण पडला होता. देवानंद काही क्षण त्याच्याकडे पाहत उभा राहिला आणि मग घाबरलेल्या पावलांनी तेथून पळ काढला. रात्रभर तो अस्वस्थ राहिला, पण सकाळी गावात जणू काहीच झालं नाही अशा थाटात फिरत होता. दुसऱ्या दिवशी मात्र गाव हादरलं. शेतात एक मृतदेह सापडला होता. पोलीस घटनास्थळी पोहोचले. तपास सुरू झाला. टुनटुनच्या ओळखीच्या लोकांकडे चौकशी केली गेली आणि लवकरच तपासात एक धक्कादायक दिशा मिळाली. टुनटुनच्या मोबाईल रेकॉर्ड्समध्ये देवानंदच्या बायकोचे अनेक कॉल्स आणि चॅट सापडले. सीडीआर रिपोर्ट आणि कॉल डिटेल्सने सगळं स्पष्ट केलं. ती दररोज टुनटुनसोबत तासनतास बोलत असायची. त्यांचं नातं आता सर्वांसमोर उघड झालं होतं. गाव हादरलं आणि पोलिसांनी लगेच देवानंदला अटक केली. यावरून पोलिसांना स्पष्टपणे समजलं की टुनटुन आणि देवानंदच्या बायकोमध्ये अनैतिक संबंध होते. या प्रकरणाचा संपूर्ण धागा पोलिसांनी जोडला आणि देवानंदला ताब्यात घेऊन कठोर चौकशी सुरू केली. दीर्घ चौकशीनंतर अखेर देवानंदने संपूर्ण घटनाक्रम कबूल केला. त्याने पोलिसांसमोर सांगितलं की आपल्या घरच्या अपमानाने आणि रागाने मी आपला ताबा गमावला आणि टुनटुनला संपवलं. या कबुलीनंतर पोलिसांनी देवानंदला हत्या प्रकरणात अटक केली आहे. गावात एकच खळबळ उडाली. वासनेच्या आंधळेपणात तीनही जणांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. एकाचा मृत्यू, एक तुरुंगात आणि एक समाजासमोर बदनाम. मित्रांनो, या घटनेतून एकच शिकवण मिळते. वासना आणि अविचारांचा शेवट नेहमीच विनाशात होतो. आपल्याला विचार करायला लावणारी ही खरी घटना आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? नक्की तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रोमहर्षक आणि सत्य घटनेत. तोपर्यंत नमस्कार आणि जय महाराष्ट्र.